लाडक्या बहिणींच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हो, लाडक्या बहिणींच्या खात्यात आता 7500 रुपये जमा होत आहेत. पण नेमकं ह्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ते समजून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेमार्फत खूप साऱ्या महिलांनी फॉर्म भरले होते आणि मध्येच निवडणूक आली, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह सुद्धा झाले, पण त्यांना एकही हप्ता भेटलेला नव्हता. आणि निवडणूक आल्यामुळे, निवडणुकीच्या आधी तर निधी मंजूर झालेला होता, पण निवडणूक आल्यामुळे ते पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले नाही. आणि खूप साऱ्या अशा लाडक्या बहिणी होत्या की त्यांच्या खात्याला आधार कार्डला बँक खातं लिंक नव्हतं, त्यामुळे ते पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले नाही. मग अशा ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत आता त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता भेटलेला नाही, एकूण 5 हप्ते लाडकी बहीण योजनेमार्फत जमा झालेले आहेत आणि त्यांना जर का एकही हप्ता भेटला नसेल तर त्यांना आता 7500 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जात आहेत. आणि ज्यांना 2 हप्ते आले होते, 3 बाकी होते, तर त्यांना 3 दिले जात आहे. कोणाचा एक हप्ता आला होता, 4 हप्ते बाकी होते, तर ते 4 त्यांच्या खात्यात जमा केले जात आहेत. आता म्हणजे आतापर्यंत जे 5 हप्त्यांचे पैसे आहेत तर ते त्यांना दिले जात आहेत, ज्यांना आतापर्यंत पैसे दिले गेलेले नव्हते. परंतु जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे, 6वा हप्ता, तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. आणि सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता भेटलेला नव्हता किंवा ज्यांना काही हप्ते भेटले आहेत, काही बाकी आहेत, त्यांनी एकदा चेक करून घ्या त्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का, कारण तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता हा फोटो आहे. तर हे स्टेटस चेक केल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मचं तर खूप जणांना असा एरर येत आहे, याचा अर्थ तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक नाही. आणि जर का लिंक नसेल, तिकडनं सरकार जरी तुमच्या खात्यात पैसे टाकण्याचा प्रयत्न करेल, परंतु ते पैसे तुमच्या खात्यात जमा होणार नाही, कारण तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक नाही. म्हणून तुमच्या खात्यात अजूनही एकही हप्ता आला नसेल तर लवकर चेक करून घ्या, कारण पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि याच्या खूप साऱ्या आपल्याला कमेंट सुद्धा येत आहेत की आज आमचे पैसे जमा झाले, परवा आमचे पैसे जमा झाले, अशा प्रकारचे आपले कालचे जे व्हिडिओ आहेत त्याच्या खाली कमेंट सुद्धा येत आहेत की आमचे आता जे उर्वरित पैसे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. तुमचे पण पैसे आले नसतील तर तुमचे पण लवकरच येणार आहेत. तर ही होती आताची अपडेट. काही नवीन अपडेट आली तर व्हिडिओच्या माध्यमाने कळवण्यात येईल. हा व्हिडिओ त्या लाडक्या बहिणींना शेअर करा ज्यांना अजून एकही हप्ता भेटला नसेल. आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.